उडीद डाळीपासून आपण भरपूर रेसिपी ट्राय केल्या असतील, पण अशी रेसिपी तुम्ही कधी बघितलेली आहे का? मस्त हॉटेलसारखी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. एक वेळेस बनवली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी एक वाटी साल नसलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. अंदाजाने बघायला गेलं तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम प्रमाणात डाळ असेल. सर्वात आधी आपण डाळ स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. जास्त दिवस टिकण्यासाठी डाळीला भरपूर प्रमाणात पावडर लावलेलं असतं. जोपर्यंत डाळ आपल्याला ट्रान्सपरंट पाण्यात दिसत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. इकडे मी कुकरमध्ये तीन ग्लास प्रमाणात पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाण्याला खदखदून उकळी आल्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. जी डाळ आपण स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतलेली होती ती संपूर्ण डाळ मी इथं टाकून घेते. डाळ टाकून घेतल्यानंतर पुन्हा याला एकदा मिक्स करून घ्यायचं व पाण्याला आपल्याला खदखदून चांगली उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. पुन्हा याला एक वेळेस मिक्स करायचं व कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर आपल्याला वीस मिनिटे डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण भाजीचा मसाला तयार करून घेऊ. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या. लसूण पाकळ्या व आलं आपण जाडसर असं ठेचून घेणार आहोत.
इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट जरी वापरली तरीही चालेल. आता जाडसर कुटून घेतलेलं आलं लसूण मी एका वाटीत काढून घेते. इथे मी छोट्या आकाराचे सहा कांदे घेतलेले आहे. कांद्यांची वरची साल मी काढून घेतलेली होती. सुरुवातीला कांद्यांचा आपल्याला टणक भाग काढून घ्यायचा आहे. संपूर्ण कांद्यांचा टणक भाग मी इथे काढून घेतलेला आहे. आता कांदे कट करत असताना उभे कट करून घेते. टणक भाग काढून घेतल्यामुळे कांद्यांच्या आपल्याला पाकळ्या पाकळ्या मिळतात, हाच एक फायदा याच्याने होतो. संपूर्ण कांदे इथे मी कट करून घेतलेले आहे. इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो साईजला मोठा असल्यामुळे मी अर्धाच वापर करून घेते. तुमच्याकडे छोट्या साईजचा किंवा मध्यम आकाराचा टोमॅटो असेल तो तुम्ही अख्खा घेतला तरीही चालेल. टोमॅटोही मी इथे बारीक कट करून घेतला. वीस मिनिटे झालेली आहे. मध्यम आचेवर आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत.
गॅस बंद करून घेतल्यानंतर दहा मिनिटे मी कुकर असाच झाकून ठेवलेला होता. दहा मिनिटांनंतर मी डाळ चेक करून बघते. डाळ आपली मऊसूत झालेली आहे. डाळ शिजल्यानंतर पुन्हा हिला मिक्स करून घ्यायची व मऊसूत करून घ्यायची.
डाळ इथे मला थोडी घट्टसर वाटते, त्यासाठी मी इथे एक ग्लास पाण्याचा पुन्हा वापर करून घेते.
पाणी टाकून घेतल्यानंतर पाणी व डाळ एकजीव करून घ्यायची व डाळ अशी सरसरीत करून घ्यायची. इकडे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. सुरुवातीला दीड पळी तेल मी याच्यात टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर ठेचून घेतलेलं अद्रक लसूण टाकून घेतले. दोन चिमूट हिंग टाकून घेतले. पाच ते सात कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले. कढीपत्त्याचे पानं थोडे परतून घेतल्यानंतर उभा पातळ चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला. आता कांदा टाकून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटे आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटे कांदा परतल्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला तिखट टाकून घेतल्यानंतर पुन्हा याला एकजीव करून घेणार आहोत. तिखट मसाला परतल्यानंतर बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोही आपल्याला मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसूद झाल्यानंतर शिजवून घेतलेली डाळ टाकून घेतली. डाळ व फोडणी आपण एकजीव करून घेणार आहोत. डाळ फोडणी एकजीव झाल्यानंतर डाळ मला थोडीशी घट्टसर वाटते, त्याच्यासाठी पुन्हा मी इथे एक ग्लास पाण्याचा वापर करते. पाणी टाकून घेतल्यानंतर पाणी व डाळ आपण एकजीव करून घेणार आहोत. आता फोडणीपासून तर भाजी शिजेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कुठेच मोठी करायची नाहीये. मध्यम आचेवरच आपल्याला संपूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे मी एक चमचा कसुरी मेथी क्रश करून टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. कसुरी मेथी व कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर भाजी एकजीव करून घ्यायची. पंधरा मिनिटे आपल्याला मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजवत असताना भाजीला अशीच सोडून न देता हिला मध्ये मध्ये तळापासून हलवत राहायची, जेणेकरून भाजी खाली करपू नये. पंधरा मिनिटे आपण मध्यम आचेवर भाजी संपूर्ण शिजवून घेतलेली आहे. आता आपण भाजी एका पातेलीत काढून घेणार आहोत.
इथे आपली पांढऱ्या उडदाच्या डाळीपासून मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. हिला एक फोडणी आपण तयार करूया. अर्धा पळी तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी तडतडल्यानंतर गरम गरम फोडणी आपण या भाजीवर ओतूया. गरम गरम फोडणी भाजीवर ओतून घेतल्यानंतर फोडणी आपण या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. उडीद डाळीपासून हेल्दी व टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. उडीद डाळची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.